अन्यायाविरोधात वाणेवाडी पंचक्रोशीतील गोसावी समाज एकवटला. राजगुरुनगर येथील गोसावी समाजाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्यामुळे वाणेवाडी पंचक्रोशीतील गोसावी समाज न्याय व हक्कासाठी एकवटला आहे. प्रशासनाकडून त्यांनी व न्याय हक्कासाठी परवानगी मागितली आहे.
राजगुरुनगर येथील गोसावी समाजाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून निर्घृण हत्या केल्याबाबत मोर्चास परवानगी देण्याबाबत या प्रकरणातील दोषी आरोपीवर जलद गती न्यायालयाकडून फाशीची शिक्षा होण्यासाठी विनंती. अर्जदार खालील सह्या करणारे गोसावी समाजातील मौजे वाणेवाडी, निंबूत, निंबू छपरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे व परिसरातील गोसावी समाज बंधू यांच्याकडून विनंती अर्ज. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून नम्रपणे आपल्या निदर्शनास आणून देतो की राजगुरुनगर, जिल्हा पुणे येथील गोसावी समाजाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. ही बाब वृत्तवाहिन्यांमार्फत ही सर्व दूर व समाजासमोर आलेली आहे. अशा विकृत कृत्याने आमचा समाज व्यथित झालेला आहे. तसा आमचा समाज अल्पसंख्याक, दुर्लभ, दुर्बल, उदरनिर्वाहाचे साधन नसलेला आहे. त्यामुळे असहाय्यतेचा फायदा समाजातील वाईट प्रवृत्तीने घेतलेला आहे. माननीयास विनंती करतो की अशा दुष्ट विकृत प्रवृत्तींना आळा बसावा, पुन्हा असे प्रकार घडू नयेत म्हणून आमच्या समाजाचा मोर्चा काढण्याची शांततेच्या मार्गाने परवानगी द्यावी आणि हे दुष्ट विकृत करणाऱ्या व्यक्तींना जलद गती न्यायालयाकडून फाशीची शिक्षा होण्यासाठी विनंतीपूर्वक अर्ज करत आहोत.